मित्रांनो, all for you ninety one या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सरकारने मराठा समाजासाठी काढलेल्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाबद्दल बोलणार आहोत. हा GR दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने जारी केला आहे, ज्याचा उद्देश मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया अधिक सोपी करणे आहे. हा GR मराठा समाजासाठी का महत्त्वाचा आहे आणि त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. प्रथम पार्श्वभूमी पाहू. महाराष्ट्रातील मराठवाडा हा एक वैविध्यपूर्ण ऐतिहासिक, सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा असलेला प्रदेश आहे. मराठवाड्यातील भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. याच विशिष्ट परिस्थितीमुळे या भागात आरक्षणासाठी मोठी आंदोलने झाली. या आंदोलनांमुळे मराठवाड्यातील कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधण्यासाठी सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. या समितीने मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमधील शासकीय कार्यालयातील कागदपत्रे तपासली आणि मोठ्या प्रमाणात कुणबी जातीच्या नोंदी शोधून काढल्या. समितीने हैदराबाद गॅझेटियर आणि तत्कालीन निजाम सरकारच्या कागदपत्रांचा अभ्यास करण्यासाठी दोन वेळा हैदराबादला भेट दिली आणि सुमारे सात हजारपेक्षा जास्त कागदपत्रे मिळवली. याशिवाय दिल्लीतील जनगणना कार्यालय आणि राष्ट्रीय पुराभिलेख कार्यालयालाही भेट देऊन अधिक माहिती मिळवली. या अभ्यासातून असे समोर आले की तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीला कापू या नावाने ओळखले जात असे आणि त्यांचा मुख्य व्यवसाय शेती होता. एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसच्या गॅझेटियरमध्ये कुणबी किंवा कापू अशा नोंदी आढळल्या आहेत. या सर्व शिफारशींच्या आधारे मराठा समाजातील लोकांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यास मदत झाली आहे. पण ही प्रक्रिया आणखी सुलभ करण्यासाठी सरकारने हा नवीन GR जारी केला आहे. नवीन शासन निर्णय काय सांगतो? या जी आरनुसार हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी गावपातळीवर एक विशेष समिती गठीत करण्यात येत आहे. या समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी असे सदस्य असणार आहे. आता आपण पाहू की प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया कशी असेल. प्रथम दावा करणाऱ्यास प्रतिज्ञापत्र अफिडेव्हिट सादर करावे लागेल. ज्या मराठा व्यक्तीकडे शेतजमिनीच्या मालकीचा पुरावा नाही, त्यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित भागात राहत असल्याबद्दल प्रतिज्ञापत्र सादर करावे. यामध्ये भूधारक, भूमिहीन, शेतमजूर किंवा बटईने शेती करणारे सर्व समाविष्ट आहेत.
दुसरी प्रक्रिया दावेदाराची स्थानिक चौकशी आणि खातरजमा केली जाणार. सादर केलेल्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे सक्षम प्राधिकारी स्थानिक चौकशी करून खातरजमा करतील. तिसऱ्या टप्प्यात दावेदाराच्या वंश आणि नातेसंबंधांची पडताळणीची असेल. जर दावा करणाऱ्या व्यक्तीच्या गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातील कोणाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असेल आणि ती व्यक्ती त्यांच्या कुळातील नातेसंबंधातील आहे असे प्रतिज्ञापत्र देत असेल, तर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या मदतीने आवश्यक ती चौकशी करेल. चौथ्या प्रक्रियेच्या टप्प्यात दावेदारास जातीचा दाखला देणे असणार आहे. चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील. हा GR मरा उद्देश मराठा समाजातील लोकांना जात प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद करणे आहे. यामुळे अनेक पात्र व्यक्तींना सरकारी योजनांचा आणि आरक्षणाचा लाभ घेणे शक्य होईल. संपूर्ण शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आपण पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी allforyou ninety वनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.